बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV दे. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपलं नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. देगलूर तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वितरण सोहळा संपन्न. नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने देगलूर तालुक्यातील काँग्रेसच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. हा सोहळा अत्यंत उत्साहात आणि भव्य स्वरूपात पार पडला. काँग्रेस पक्षाच्या भविष्यातील धोरणांच्या संदर्भात या पदाधिकाऱ्यांनी कशा प्रकारे काम करावे, यावर या कार्यक्रमात सखोल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून हजर असलेले नांदेड जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी नव्या पदाधिकाऱ्यांना काँग्रेस पक्षाच्या विचारधारेची आठवण करून देत त्यांना समाजसेवेची दिशा दाखवली. त्यांनी सांगितले की नव्या पदाधिकाऱ्यांवर काँग्रेस पक्षाचा विश्वास आहे आणि त्यांच्या कार्यकाळात पक्षाला स्थानिक स्तरावर मोठे यश मिळवून देण्याची अपेक्षा आहे. तसेच नांदेड लोकसभेचे भावी खासदार रवींद्र दादा चव्हाण यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुढील कामगिरीसाठी मार्गदर्शन केले. त्यांनी काँग्रेस पक्षाच्या भविष्यातील धोरणे आणि योजनांबाबत विस्तृत मार्गदर्शन केले, ज्यामध्ये गरजू आणि सामान्य लोकांसाठी विविध योजनांच्या कार्यप्रणालींवर भर देण्यात आला. नवनियुक्त पदाधिकारी. या कार्यक्रमात नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची नावे जाहीर करण्यात आली. त्यांची नियुक्ती पुढीलप्रमाणे आहे. नांदेड जिल्हा कार्याध्यक्षपदी श्री ताराकांत माधवराव पाटील नरंगलकर, प्रोफेसर सेल जिल्हाध्यक्षपदी हाजी प्रोफेसर डॉक्टर सिकंदर देसाई सर, जिल्हा प्रवक्तेपदी श्री कैलास येसगे कावळगावकर, जिल्हा उपाध्यक्षपदी श्री शरीफ मामू आणि श्री बालाजी थडके देगावकर, जिल्हा सरचिटणीसपदी श्री सुभाषराव अल्लापूरकर. या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस पक्षाच्या वाढीचे ध्येय आपल्या कार्यकाळात पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला. पक्षाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार त्यांनी जनतेशी जवळून संबंध निर्माण करून पक्षाला आगामी निवडणुकांमध्ये मोठे यश मिळवून देण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाच्या शेवटी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या नियुक्त्यांमुळे काँग्रेस पक्षाच्या संघटनेची मजबूती होईल अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. आगामी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून या नियुक्त्या करण्यात आल्या असून त्यांच्यापासून मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला आणि सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. काँग्रेस पक्षाच्या या नियुक्त्या आगामी निवडणुकांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
यावेळी मोगलाजी अण्णा शिरसाटवार, महेश पाटील, डॉक्टर शिखारे, बसवराज पाटील वन्नाळीकर व काँग्रेस पक्षाचे नेते, कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर हे होते आजचे ताजे बातमीपत्र. पुन्हा भेटूया पुढच्या बातम्यांसह. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला मिळतील सर्व ताज्या बातम्या फक्त आमच्या चॅनलवर.
मित्र महेशजी पाटील, या प्रसंगी उपस्थित असलेले नागनाथजी वाडेकर, दिलीप पांढरे, आता ज्यांनी मार्गदर्शन केलं आमचे चंद्रकांतजी घाटे, आमचे समोर उपस्थित असलेले शरीफभाई मामू, मीराबाई, बाबूसाहेब मांजरमकर, संतोष खांडागळे, सुधीर धोणीकर, राहुलजी कर्णे, विष्णू पाटील आणि देगलूर तालुक्यातील ज्येष्ठ असे आमचे मार्गदर्शक ताराकांत पाटील, बालाजी पाटील खडके, आमचे पांडू पाटील सोमरकर, गजू पाटील, समोर बसलेले आमचे SK, सर्व देगलूर देगलूर परिसरातून आलेले सर्व मान्यवर मंडळी आणि व्यासपीठावर बसलेले आमचे दीपक भाऊ कांबळे, माधवराव पाटील उंदरीकर, सन्माननीय व्यासपीठ, सर्व व्यासपीठाची माफी मागतो आणि इथं समोर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, आज संवाद बैठक या ठिकाणी देगलूरला आयोजित केलेली आहे. खरं तर संवाद बैठक कोणाची आहे की मुखेड आणि कंधार मतदारसंघामध्ये, मुखेड आणि कंधार मतदारसंघामध्ये जे इथले मतदार आहेत आणि जे देगलूर नगरीला राहतात आणि देगलूर आणि देगलूर परिसरामध्ये राहतात, हनुमंतरावजी पाटील बेटमूरकर यांनी एक नवीन संकल्पना या ठिकाणी मांडली की आपण बाहेरगावी असलेले जी मंडळी आहे पण आपल्याशी ज्यांचा स्नेह आहे, खरं तर संवाद बैठक म्हणण्यापेक्षा मामा आपण स्नेह बैठक म्हणूया की ही आपली स्नेहातली मंडळी आहे आणि ते या ठिकाणी देगलूरला कोण्या ना कोण्या नात्याने इथं या ठिकाणी राहतात आणि ज्यांचा आपला स्नेहाचा संबंध या ठिकाणी मतदारसंघाशी जोडलेला. आज आपण बघतो मागच्या लोकसभेला जेव्हा या ठिकाणी आपली बडी मंडळी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून बाहेर गेली, बाहेर बडी मंडळी बाहेर पडल्यानंतर आता नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसची धुरा कोण सांभाळणार हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित असताना त्या ठिकाणी काँग्रेसची धुरा सांभाळण्याचं वजन पेलण्याचं या ठिकाणी स्वर्गीय कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब यांनी पक्षाला कळवलं आणि ते काँग्रेस पक्षाचं पूर्ण प्रचार आणि प्रसार करण्याची धुरा स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या खांद्यावर घेतली. त्यांच्या खांद्याला खांदा मिसळून लावून या वेळेस माननीय माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर यांनी तेवढाच तोला मोलाचे साथ स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना दिली आणि त्याचा प्रत्यय मागच्या लोकसभेमध्ये आपल्याला सर्वांना आला असेल की आपण बघितलं की मोठी मंडळी नसताना सुद्धा त्या सर्व मंडळींनी काँग्रेसचा प्रचार केला आणि आपल्या साक्षीने आपण सर्वांनी तेवढीच तोलामोलाची साथ दिली आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी खासदार म्हणून नांदेड जिल्ह्यातील निवडून आले. आज मला सांगायचा अभिमान आहे की आज मागच्या 13 ऑगस्टला आपल्या देगलूर तालुका काँग्रेस कमिटी कार्यालयाचं उद्घाटन होतं. खरं तर साहेबांचा दौरा नियोजित होता की खासदार झाल्यानंतर एक आभार दौरा आपल्या देगलूर तालुक्याला राहिला होता आणि देगलूर तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाच्या निमित्तानं खासदार साहेब आणि सर्व मंडळी इथं येऊन त्या ठिकाणी काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन आणि आपले आभार व्यक्त करण्यासाठी उपस्थित होते. 12 तारखेला संध्याकाळी जेव्हा मी साहेबांच्या बाजूलाच बसून होतो तेव्हा आमचे मित्र बालाजी पाटील फडके यांचा फोन आला मला साधारण संध्याकाळी 7:30 ते 8 वाजता आणि मी साहेब बाजूला झोपलेले होते आणि मी फोन माझा स्पीकर मोडवर केला की बालाजी पाटलांना विचारलं की बा उद्या साहेब टाईमला येणार आहेत का? पण साहेब बाजूला हसले आणि काही बोलले नाही. बालाजी पाटील त्या ठिकाणी बोलत होते इकडून की बा साहेबांना वेळेवर यायला हवं बरं, 10, 10:30 आमचा कार्यक्रम आहे आणि आभार साहेब खासदार झाल्यानंतर बराच वेळ आम्हाला त्या ठिकाणी साहेबांनी मान्य केलं की आम्हाला 2 ते 4 तास देगलूरसाठी देणार आहे, आम्ही सर्वजण मिळून त्यांचा सत्कार करणार आहोत. साहेब बाजूला फक्त ऐकत होते आणि हसत होते 12 तारखेला संध्याकाळी. त्याच्यानंतर आमच्या हाफिज मामूचा एक फोन आला की साहब को टाइम पे आने लगा, बहुत जन यहाँ राह देख रहे, पण नियतीला मान्य नव्हतं. साहेब दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30 वाजता बीमार पडले आणि नियतीनं आपल्याकडून आपल्या साहेबांना त्या ठिकाणी हिरावून घेतलं. आज या ठिकाणी आपण जो आशीर्वाद साहेबांच्या पाठीमागे लोकसभेच्या माध्यमातून दिलेला आहे, जो मायेची थाप साहेबांना दिलेली आहे, ते मी कधीही विसरू शकणार नाही. मी आपल्याला एवढीच विनंती करतो, अशीच मायेची थाप, आपला आशीर्वाद माझ्याही पाठीमागे एवढ्या गंभीरपणे आपण उभा करा, एवढी विनंती आपल्याला करतो. आणि त्याचबरोबर या मुखेड कंधार मतदारसंघातून माननीय माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर तेवढ्याच तळमळीने मतदारसंघाची कामं ते करण्यासाठी योग्य उमेदवार आहेत असं मला वाटतं. कारण मागच्या ते विधानसभेच्या टर्ममध्ये त्यांनी चांगली कामं या ठिकाणी केलेली आहेत आणि जनतेचाही आशीर्वाद त्यांना भरभरून या ठिकाणी मिळालेला आहे. त्यांना तेवढा कामाचा अनुभव आहे. आज ते नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आहेत, जवळपास 8 ते 10 तालुक्याचं प्रतिनिधित्व ते करत आहेत. एक सक्षम नेतृत्व आपल्यामध्ये आहे आणि त्या नेतृत्वाला आपल्याला येणाऱ्या काळात आपल्याला जपायचं आहे. म्हणून मी विनंती करतो, तशीच आपला आशीर्वाद हनुमंत मामाच्या पाठीमागे आपल्या तेवढ्या मोठ्या प्रमाणात राहावा एवढी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
नियोजित इथं नुसतं आम्ही भाषण करण्यापुरतं आलो नाही, तुमची जबाबदारी बी कामाची उचलण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही दोघंही जोडगळीने निश्चितपणानं वसंतरावजी चव्हाण साहेबांचे जे काही स्वप्न होते, जे काही शब्द दिले होते, ते शब्दाची पूर्तता करण्याचं काम पुढील काळामध्ये निश्चितपणानं आम्हाला करायचं आहे आणि केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगू इच्छितो. मित्र हो, आताच मोगलाजी यांना सांगितलं, मोगलांना सांगितलं की मी प्रत्येक गावामध्ये संवाद यात्रा काढली म्हणजे नुसतंच संवाद साधतो म्हणजे नुसतंच संवाद साधला नाही. मी प्रत्येक गावागावामध्ये गेलो, गावागावामध्ये जाऊन वट्ट्यावर बसलो, मंदिरावर बसलो, सार्वजनिक ठिकाणी बसलो, कोणाच्या वाड्यावर बसलो, कोणाच्या सामान्य माणसाच्या घरात बसलो, घरी बसलो, सर्व लोकांना एकत्र केलं आणि त्या गावामध्ये जाऊन हात जोडून मी कळकळीची विनंती केली की मी यावेळेस उभा टाकू किंवा नाही कृपया सांगा. त्याचं कारण एक आहे की कोणताही उमेदवार पैसेवाला उभा टाकू की नाही विचारायला जात. पैसेवाला उमेदवार कशाला उभा टाकायला म्हणजे उभा टाकू की नाही विचारते, पैसे काढते, नोटा टाकते, मताचे विकत घेतो म्हणून ते फरकच राहते. पण आपण काही गोष्टीमध्ये कमी आहोत. वसंतरावजी चव्हाण साहेब सुद्धा पैशाच्या बाबतीमध्ये कमी असताना आपण दाखवून दिले उदाहरण. आपण या जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये दाखवून दिले की पैसे नसताना सुद्धा निवडणूक कसं लोकांच्या लोक मनावर घेतल्यावर जिंकू शकतात, हे एक उदाहरण चांगल्या पद्धतीने दाखवू शकतात. त्या पद्धतीने मी हात जोडून सर्वांना विनंती केली, गावागावामध्ये जाऊन मी सांगितलं की मी उभा टाकू किंवा नाही आत्ताच सांगा. पैसेवाले येतील, बाहेरच्या मतदारसंघातले येतील, आमच्या मतदारसंघामध्ये भ्रष्टाचारामधून भरपूर काही पैसे कमवले ते लोक आमच्या समोर येतील. तेव्हा पैशाचं वादळ उठल्यानंतर माझ्यासारख्या माणसाला, सामान्य कार्यकर्त्याला आपण कृपया धारेमध्ये सोडू नका, या ओरडोळीमध्ये आम्हाला कुठेतरी ढकलू नका, हे हात जोडून विनंती मी सर्व मतदारांशी केली. गावागावामध्ये संवाद तोच साधला आणि त्यानंतर मी एकच सांगितलं, 2009 ते 14 मला आमदार म्हणून सेवा करायची संधी दिली, कृपया समजून घ्या. काम करता असताना आम्ही नोकरी होत्या, गेला 15 वर्षाचा कालावधी होता, मागचा काळ 15 वर्षाचा होता. त्या कालावधीमध्ये कुठे काम करत असताना कोणाच्या माझ्या माध्यमातून कोणाची चुकाही झाली असेल, माझ्याकडून चूकही झाली असेल, कृपया हात जोडून सर्वांना तुम्हाला सुद्धा हात जोडून कळकळीची विनंती आहे की कृपया चूक झाली असेल तर मला मोठ्या अंतरानं आपण माफ करा आणि यावेळेस पदरात घ्या. आणि मी चुकले असेल तर माझा पदरात पसरतो, पदरात टाका आणि चूक कबूल करतो. तुम्हाला दुसरा कोणी चूक कबूल करणारा उमेदवार भेटणार नाही, पण मी 3-3 बार 4-4 बार हात जोडून विनंती करतो की चुका झाल्या असतील, अनावधानानं 4 कामं सांगले असतील तर 2 झाले असतील, 2 झाले नसतील, पण निश्चितपणानं पुढच्या कालावधीमध्ये अशा चुका कुठेही न होऊ देता आपल्याला सर्व समाजाला सोबत घेऊन आपल्याला गाडा हाकायचा आहे आणि वसंतरावजी चव्हाण साहेबांची जे काही कल्पना असेल त्या कल्पनेमधून विकास साधायचा आहे. म्हणून आपल्याला हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे की मी उभा टाकू किंवा नाही, देगलूरमध्ये राहणाऱ्या मुखेडच्या आमच्या बहादर मतदारांनी सुद्धा मला आशीर्वाद मला पदरात घेतलात किंवा नाही, घेणार आहात किंवा नाही, हे आपण कृपया हात वरी करून एक समाधानासाठी माझ्या सांगावं. हे पूर्ण हात जोडून विनंती करतो की वडजे पाटील बघू मी समजा आभार. त्यामुळं या सर्वांचं प्रेम घेऊन मी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन निश्चितपणानं उद्याच्या विधानसभेमध्ये उमेदवारी दाखल करेल आणि 100% तुमच्या विश्वासावर, तुमच्या जोरावर, तुमच्या प्रेमावर आणि तुमच्या आशीर्वादानं उद्याची ही निवडणूक लढविणार आहे आणि जिंकणार बी आहे, एवढं आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगतो. आणि मलाच एकट्याला जिंकून येऊन मला समाधान होणार नाही, तर आमचे वसंतरावजी चव्हाण साहेबांचे सुपुत्र रवींद्र चव्हाणांना सुद्धा वसंतरावजी चव्हाण साहेबांना जे मतदान आपण केलं त्यापेक्षा 10 पटीने आपल्याला रवींद्र चव्हाण यांना सुद्धा निवडून आणायचं आहे, हे सुद्धा मनामध्ये एकूण बांधावी, एवढं आपल्याला आजच्या या निमित्तानं मी सांगू इच्छितो.